योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची A to Z सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता: संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क 8412922805 व 79724 21453. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचा वाढदिवस प्रचंड धूमधडाक्यात साजरा झाला खरा. संपूर्ण मतदारसंघातून उत्स्फूर्तपणे कार्यकर्त्यांनी प्रत्यक्षात भेटून भाऊंना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादीमध्ये अत्यंत उत्साहाचे वातावरण असताना घानवड येथे वाढदिवसाच्या निमित्ताने लावलेले पोस्टर फाडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. घानवड येथे ग्रामस्थांच्या वतीने लावलेले पोस्टर फाडल्याने राष्ट्रवादीमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून असा प्रकार करणाऱ्याला आता पोलिसांनीच पकडून समोर आणावे, अन्यथा भविष्यात असे प्रकार घडण्याची परंपराच सुरू होऊ शकते. सर्वसामान्यांचे नेते, आमचे दैवत सदाशिव भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी लावलेले पोस्टर फाडल्याचे दिसून आल्याने तणावाचे वातावरण पसरले आहे. पोस्टर फाडून अशा नेत्यांचे विचार किंवा कार्य पुसता येत नसल्याचे त्यांचे कार्यकर्ते बोलून दाखवत असून अशा बुरसटलेल्या विचारांना जनता थारा देणार नसल्याचेही बोलले जात आहे. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर असताना असे प्रकार घडल्याने याला राजकीय वास तर नाही ना, अशा चर्चाही होत आहेत. या गलिच्छ प्रकारामुळे आता राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.